मंडळी, टू व्हीलरवर बसताना आजही बायकांना खूप सावध बसावं लागतं. त्यातल्या साडी परिधान केलेल्या बायकांना सेफ्टीची खूप काळजी घ्यावी लागते. आपली लेक किंवा सून अशी टू व्हीलरवर बसून कुठं निघाली की जुन्या जाणत्या बायका काळजीनं सांगतात, नीट पदर सावरून बस. त्यांच्या त्या सांगण्यामागं अनुभवातून आलेली काळजी असते. ते जर ऐकलं नाही तर मग कसं जीवाला मुकावं लागतं. त्याचा दुर्दैवी अनुभव आज अकोला जिल्ह्यातील दहिगाव गावंडे गावाला आला. तिथून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आलेली आहे. कारण देवदर्शनासाठी जाणाऱ्या एका पंचवीस वर्षीय विवाहित महिलेचा वाटेतच दुर्दैवी अंत झालाय. नेमकं काय घडलं तिच्यासोबत, त्याचीच ही दुर्दैवी गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार पल्लवी नवलकर असं मृत पावलेल्या पंचवीस वर्षीय विवाहित महिलेचं नाव आहे. अकोल्यातील पल्लवी नवलकर यांचा विवाह चार वर्षांपूर्वी अकोल्यातील दहिगाव गावंडे येथील आशिष नवलकर यांच्यासोबत झाला होता. त्यांचा सुखाचा संसार सुरू होता. दोघांनाही गोंडस दोन चिमुकल्या मुली झाल्या. मोठी मुलगी दोन वर्षांची तर लहान केवळ अकरा महिन्यांची आहे. घटनेच्या दिवशी पल्लवी त्यांचे पती आशिष यांच्याबरोबर अकोल्यातीलच दोणद येथील आसरा देवीच्या दर्शनाला दुचाकीने निघाले होते. पण का त्यांच्याबरोबर आहे याची जराही कल्पना त्यांना नव्हती. आनंदात आपल्या दोन्ही चिमुकल्यांबरोबर हे जोडपं देवदर्शनाला निघालं होतं. वाटेत कानशिवनी गावाजवळ पल्लवी यांचा पदर दुचाकीच्या चाकात अडकला आणि पल्लवी या दुचाकीवरून खाली कोसळल्या. पदर दुचाकीच्या मागच्या चाकात अडकल्यावर त्यांना एक जोरदार हिसका बसला. त्या हिसक्यानं त्या धापकन रस्त्यावर पडल्या. खाली कोसळताच पल्लवी यांच्या डोक्याला जबर मार लागला. तेव्हा त्यांच्या मांडीवर असलेली अकरा महिन्यांची मुलगीही जखमी झाली होती. तातडीने पल्लवी यांना आणि त्यांच्या अकरा महिन्याच्या चिमुकलीला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथं चिमुकलीसह पल्लवी यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र शुक्रवारी पल्लवी यांनी दोन्ही चिमुकल्यांना पोरकं करत अखेरचा श्वास घेत जगाचा निरोप घेतला. भरधाव वेगानं दुचाकीवरून जात असताना त्यांच्यासोबत हा अनर्थ घडला. दरम्यान दुचाकीचा वेग अधिक असल्यानं त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. डॉक्टरांनी त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगितल्यावर त्या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून आता पुढील तपास केला जात आहे. दरम्यान आई आता आपल्यात नाही हे या दोन्ही चिमुकल्यांना कळत नव्हतं. त्यावेळी अकरा महिन्यांची चिमुकली आईचं दूध प्यायला तळमळत होती. ते पाहून अख्खं गाव सुन्न झालं होतं. त्यांचा मायेचा पदर हरवला हे या दोन्ही चिमुकलींना कसं सांगावं हे नातेवाईकांना कळत नव्हतं. त्या घटनेनं गावात संपूर्ण शोककळा पसरली. पल्लवी यांच्यावर नुकतेच अंत्यसंस्कार करण्यात आले. म्हणजे मागील आठवड्यात असाच अपघात छत्रपती संभाजीनगरमध्येही झाला होता. सिल्लोड फुलंब्री रस्त्यावरून जात असताना एका महिलेचा दुचाकीच्या चाकात पदर अडकून मृत्यू झाला होता.
घटनेच्या दिवशी मनीषा चौधरी आपला मुलगा ऋषिकेश याच्यासह संभाजीनगरला कामानिमित्त गेले होते. तेथील काम उरकल्यानंतर ते दोघंही दुचाकीने पुन्हा आपल्या गावी चिंचखेडा इथं येत होते. फुलंब्री सिल्लोड रस्त्यावरून जात असताना चिंचखेडा गावाजवळच त्यांचा अपघात झाला. दुचाकीच्या मागच्या चाकात मनीषा यांचा पदर अडकला आणि त्या रस्त्यावर जोरात पडल्या. हा अपघात इतका भयंकर होता की त्यांच्या मुलाच्या डोळ्यादेखत त्यांचा जागीच मृत्यू झाला. मंडळी, टू व्हीलरच्या चाकात अशा रीतीनं साडीचा पदर किंवा गळ्यातील ओढणी अडकून अनेक माता भगिनींना त्यांचा जीव गमावा लागलेला आहे. अनेक महिलांचे साड्याचे पदर दुचाकीच्या चाकात तर काहींचे मळणी यंत्रात अडकून किंवा चेनमध्ये अडकून अपघात झालेले आहेत. जळगाव जिल्ह्याच्या जामनेरमधील, यवतमाळ जिल्ह्याच्या कळंबमधील अपघातात पण पदर अडकून दोघींचा अपघात झाला. तर सोलापूर जिल्ह्याच्या मोहोळ तालुक्यातील शिरापूर इथं शेतात मुगाची रास करत असताना मळणी यंत्रात साडी अडकून एका महिलेचा जागीच मृत्यू झाला. या सगळ्या घटना ऐकल्यानंतर दुचाकीवर जाताना काळजी घेणं किती गरजेचं आहे याचा अंदाज तुम्हाला आला असेल. खरं तर लहान मुलाबाळांना घेऊन टू व्हीलरनं प्रवास करणं महिलांनी टाळलं पाहिजे, कारण तेव्हा त्यांचं सर्व लक्ष त्यांच्या मुलांवर असतं आणि मुलांना सांभाळत असताना स्वतःच्या सेफ्टीकडे त्यांचं लक्ष राहत नाही. या दुर्दैवी घटनेबद्दल तुमचं मत काय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.